राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या कर्जमुक्तीला गरज पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटींची पुरवणी मागण्यात मिळाले पाचशे कोटी पहिल्या कर्जमुक्तीला लाभार्थी शेतकऱ्यांची परवड काही थांबे ना केवायसीमुळे लाडक्या बहिणीचा जीव टांगणीला ई केवायसीसाठी उरली केवळ चार दिवस नोव्हेंबरच्या हप्त्यांची प्रतीक्षा कायम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नवीन वर्षात मिळणार दुहेरी भेट दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच म्हणजेच की एक जानेवारीलाच मिळणार या दोन योजनेचे अनुदान थेट खात्यात पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट बघूयात टमाट्याचे दर पुन्हा वाढले एका महिन्यात सव्वीस टक्क्यांची छलांग चाळीस रुपये किलोप्रमाणे विक्री होत आहे सरकारकडून विवाह खर्चासाठी पंचवीस हजारापर्यंत आर्थिक मदत मिळणार नवविवाहितांना मिळणार आधार शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षांची खुशखबर वीस जानेवारीनंतर शेतकऱ्यांना मिळणार खरीप पीक विमा उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्राला सादर करण्यात आली शेतकऱ्यांना एकवीसशे कोटी मिळण्याची आशा अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना मिळणार पंचवीस हजारांची मदत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मोठी घोषणा सोयाबीन व तूर उत्पादनामध्ये घट विषम वातावरणामुळे शेकडो हेक्टरवरील तूर सुकली नव्वद टक्के शेतांमधील तुरीच्या शेंगांमध्ये दाणे भरलेच नाहीत घरात कुणी नसेल तर विजेचे स्मार्ट मीटर नाही बसणार दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजनेमध्ये सुधारणा थेट बँक खात्यात जमा होणार अडीच लाख रुपये शेतकऱ्यांना बोनस द्या पीक विमा ट्रिगर पूर्वरत करा अशी मागणी करण्यात आली गहू हरभरा ज्वारींचे पीक समाधानकारक शेतकऱ्यांमध्ये आशावाद रब्बी पिके बहरली कीड रोगांचा धोका वाढला जिल्ह्यातील सात हजार दोनशे शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली शेतजमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपयांची मदत देण्याची घोषणा करण्यात आली थंडीच्या कडाकाने आंबा भरला यंदा उत्पादनामध्ये वीस टक्के वाढ अपेक्षित बळीराजाच्या आशा पल्लवीत धानाला योग्य भाव मिळेना उत्पादन खर्च भरून निघणे कठीण शेतकऱ्यांनी धान विक्रीला दिला ब्रेक राष्ट्रीय स्तरांवरील धानांचे भाव पडले सध्या सव्वीसशे प्रति क्विंटल दर सुरू आहे वाढली थंडी मागली अंडी एक अंड्याची किंमत आठ रुपये डझनामागे सुमारे अठरा ते वीस रुपयांची वाढ झाली युरियासह रासायनिक खतांची टंचाई उत्पादन घटण्याची भीती शेतकरी अडचणीत पांढऱ्या सोन्याला भाव नाही शेतकरी हातबल आता रब्बी हंगामावरच आशा बी बियाणे रासायनिक खते व मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ झाली कापसाला सध्या सात हजार दोनशे रुपयांचा भाव मिळत आहे सोयाबीन तूर पिकांच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट विषम हवामानामुळे तुरींचे पीकसुद्धा गेली कापसाला प्रति क्विंटल बारा हजार आणि सोयाबीनला सात हजार तुरीला बारा हजार भाव द्या बीडमध्ये निघाला शेतकरी हक्क मोर्चा गारठा वाढला भाजीपाला स्वस्त झाला असे आहेत प्रति किलोप्रमाणे दर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात तीन वेचणीमध्ये लागली पांघऱ्या सोन्याची वाट शेतकऱ्यांना निसर्गानेच लुबाडले शेतकरी चिंतेत जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा आजपासून सुरू होणार सहा महत्त्वाच्या दुरुस्त्या करता येतील धान खरेदीचे उद्दिष्ट सहा लाख क्विंटल वाढविले शेतकऱ्यांना दिलासा तेरा लाख पन्नास हजार क्विंटल धान खरेदी दोनशे नव्वद कोटी रुपयांची धान खरेदी केली गोंदिया जिल्ह्यातील अपडेट शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना मिळणार नव्वद हजार रुपये कोणाला मिळणार लाभ तर शेतकरी मित्रांनो अनेक शेतकरी विमा काढण्यापासून दूर राहत असल्याचे चित्र आहे पीक नुकसानीसाठी विमा विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आली त्यानुसार ज्वारीसाठी हेक्टरी तेहत्तीस हजार गहूसाठी एक्केचाळीस हजार हरभऱ्यासाठी तेवीस हजार तर कानवा पिकासाठी हेक्टरी तब्बल नव्वद हजार रुपये नुकसान भरपाई मिळू शकते शिरूर कासार तालुक्यात चारशे वीस घरकुल लाभार्थ्यांना सोळाशे ऐंशी ब्रास वाळूचे मोफत वाटप करण्यात आले जवळच्या उपलब्ध ठिकाणाहून वाळूंचे वाटप करण्यात आले बीड जिल्ह्यातील अपडेट नियमित कर्जफेड करणाऱ्यांना आर्थिक सवलत द्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह कृषीमंत्र्यांना निवेदन देण्यात आले अंबालिका शुगर कडून शेतकऱ्यांना दिलासा एकतीस रुपयाचा पहिला उचल कोटी बँक खात्यावर जमा अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट कापसाला भाव नाही मात्र सरखीच्या भावामध्ये वाढ आणि दूध विक्रेत्यांकडून ग्राहकांची लूट होत आहे ऐंशी रुपये लिटर प्रमाणे दूध विक्री होत आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत एकवीस हप्ते वितरित करण्यात आले आहेत आता शेतकऱ्यांना बावीसाव्या हप्त्यांची प्रतीक्षा लागली काही वृत्तांनुसार प्रधानमंत्री किसान निधीचा बाविसावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार मध्ये जारी होऊ शकतो पण त्याआधी पात्रता म्हणजेच की ई केवायसी आणि बँक संबंधित प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज आहे एका क्लिकवर होणार तक्रारींचे निवारण सौर कृषीपंप योजना झाली डिजिटल गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना आता अधिक प्रभावित ठरणार आहे कारण मंजूर अनुदान थेट लाभार्थी बँक खात्यांमध्ये जमा होणार दीड वर्षानंतर अंत्योदय अन्न योजनेत दीड किलो साखर गरिबांच्या घरात होणार आता पुन्हा गोडधोड एक जानेवारीपासून राशनमध्ये साखर मिळणार हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव फवारणी करण्यात शेतकरी वर्ग झाला सोने चांदी सर्वोच्च पातळीवर सोने आठशे पाच ने वाढून एक लाख चौतीस हजार दोनशे वर तोळा पोहोचले तर चांदी सात हजार चारशे त्र्याऐंशी ने महाग होऊन दोन लाख दहा हजार रुपये किलोवर पोहोचले शेतकऱ्यांनी पैसे भरून सोलार पंप रकडले वर्षभर प्रतीक्षेनंतर शेतकरी हैरान सोलापूर मार्केटला मागील चोवीस तासांमध्ये लाल कांदा दोनशे रुपयांनी घसरण झाली महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नवीन वर्षात मिळणार दुहेरी भेट दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच मिळणार हे दोन मोठे लाभ शेतकरी मित्रांना खूप महत्वाची आहे। तुम्ही जा ची वाट बघत आहात ती अपडेट आता सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आली आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता चार हजार तुमच्या खात्यात कधीच जमा होणार मिळालेल्या माहितीनुसार या आठवड्यात किंवा एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यातील पी किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा पुढील आठवा हप्ता दिला जाऊ शकतो अद्याप याबाबत फडणवीस सरकारकडून कोणतीच अधिकृत माहिती हाती आलेली नाही याशिवाय कृषीमंत्री दत्तात्रे भरणी किंवा कृषी विभागाकडून कोणत्याच अधिकृत अपडेट देण्यात आले नाही पण मीडिया रिपोर्टमध्ये या योजनेचा पुढील हप्ता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल अशी माहिती दिली जात आहे नक्कीच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर याचा त्यांना मोठा फायदा होऊ शकतो दुसरीकडे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील बावीसावा हप्ता वितरणासंदर्भात अतिशय महत्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी ई केवायसीला मुदतवाढ मुदत वाढ नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकाच वेळी खात्यात जमा होणार एकूण चार हजार रुपये पीएम किसान या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी खूपच महत्वाची व मोठी दिलसदायक बातमी बावीसावा हप्ता पुढील हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार तर शेतकरी मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार पीएम किसानचा पुढील बावीसावा हप्ता फेब्रुवारी महिन्यात देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे खरे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूच्या कोयंबतूर येथून एकविसावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्स्फर केला होता एकविसाव्या हप्त्यापोटी देशभरातील नऊ कोटी शेतकऱ्यांनी खात्यांमध्ये अठरा हजार कोटी रुपयांचा निधी एकाच वेळी सरकारकडून विवाह खर्चासाठी पंचवीस हजारापर्यंत आर्थिक मदत मिळणार नवविवाहितांसाठी मिळणार हा आधार योजनेचे फायदे म्हणजेच की या योजनेअंतर्गत वधूचे वडील आई किंवा पालकांच्या नावाने विवाहाच्या दिवशी म्हणजेच की लग्नाच्या दिवशी थेट अनुदान वीस हजार रुपयांपर्यंत रक्कम दिली जाणार तसेच सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या संस्था किंवा संघटनांना प्रत्येकी जोडप्यांना चार हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार राज्य सरकारचा खूपच महत्वाचा निर्णय